Nanded जिल्ह्यातील माहूरगडावर श्रावणमास समाप्तीनिमित्त श्री रेणुकामाता मंदिरात शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी विश्वस्त विनायक फांदाडे यांच्या हस्ते श्रीच्या पारंपरिक अलंकारांची पूजा संपन्न झाली. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय काणव, अरविंद देव, बालाजी जगत, पुजारी भवानीदास भोपी, शुभम भोपी, अमित भोपी व व्यवस्थापक योगेश साबळे यांची उपस्थिती होती. श्रावणमास समाप्तीला पारंपरिक अलंकार पूजा झाल्यानंतर शिखर संस्थानचे मधुसूदनजी भारती महाराज यांचे प्रतिनिधी म्हणून निमंत्रित महापुरुषांची विश्वस्तांच्या हस्ते पूजा संपन्न झाली. परमपूज्य वासुदेव भारती व त्यांच्या पंधरा सहकारी महापुरुषांचा कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांनी सन्मान केला. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. त्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला होता. यावेळी महिला भाविकांना पातळाचे वाटप करण्यात आले. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.